हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. कशा आहात सगळ्याजणी? दिवाळीच्या सगळ्यांना शुभेच्छा मैत्रिणींनो. यूट्यूब फॅमिली कशा आहात सगळेजणी? तर हा जो ब्लाऊज तुम्ही बघू शकता, प्रिन्सेस कट आहे आणि ह्याची पूर्ण कटिंग मी तुम्हाला दाखवणार आहे आणि व्हॉइस ओव्हर केलेला आहे. मापे तुम्हाला मी इथे सांगितलेलं आहे तोंडाने, तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा मैत्रिणींनो. असा गळा व्यवस्थित असा झालेला आहे आपला, छान गोल असा गळा दिलेला आहे, ब्रॉड आहे थोडासा आणि प्रिन्स कट आहे. 27 साईजचा ब्लाऊज आहे हा आणि ह्याच्यावरची ही साडी, ह्याचे पण पिको फॉल झालेला आहे, तयार झालेले आहेत दोन्ही ब्लाऊज. आता ही बघा, हा जो ब्लाऊज आहे तो मला दिलेला आहे मापाला. 8 इंच इथं छाती आलेली आहे त्यांची, म्हणजे पूर्ण फिटिंग बगलेमधली. आता तसाच पुढचा गळा आपण बघायचा आहे, चेक करायचा आहे. तसंच बॅकनेकची आपली उंची बघायची आहे, सगळे चेक करून घ्यायचं आहे आणि लांब स्लीव शिवायची आहे. इथे बघा, सगळ्यात पहिलं आपल्याला कपडा व्यवस्थित करून घ्यायचा बरोबर आणि आपला माप टाकायचा आहे. 13 13.5 इंच उंची आहे त्यांची, तर आपल्याला इथं 14 14.5 घ्यायचं, 1 इंच प्लस करायचा आहे, 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, अर्धा इंच खाली अर्धा इंच वरती आणि मार्किंग करायची आहे आपल्याला. तसंच इथं शोल्डर 5.5 घेतलेला आहे, मुंडा पण 5.5 घेतलेला आहे. मुंडा 5 घेतला तरी पण चालणार आहे. छाती गडी टाकलेली आहे 8 इंच, कंबर फिटिंग 7 इंच आहे, कमराची जी फिटिंग आहे ती 7 इंच आहे आपली. आणि 1 इंच प्लस करायचा आहे, 1 इंच एक्स्ट्रा घेऊन आपल्याला मार्किंग करायची आहे. पुढे 2 इंच 1.5 इंच तुम्ही जे काय घ्यायचं आहे तो तुम्ही ॲड करायचा आहे इथे. आणि पाठीमागचा जो डाच घेत असतो आपण त्याच्यासाठी 4 इंचावरती इथं 4.5 इंचावरती आपण अशा पद्धतीने मार्किंग केलेली आहे, 4 इंचावरती केलेली आहे मी. आता बघा इथे 1 इंचावरती इथे गोलाई द्यायची आहे आपल्याला, 1 इंचावरतीच दिलेले आहे इथं, कारण की बगलेमध्ये एक होळ येत नाही, मग कपडा सगळा एक्स्ट्राचा जो कपडा राहतो आपला तो. आता इथे बॅकचा जो गळा आहे त्याचा 3.5 4 इंच मी घेतलेला आहे. आता इथे डायरेक्ट मार्किंग करत आहे मी. 3 3.5 इंच आपली शोल्डर पट्टी 3 इंच सोडून इथे 2 इंच आपला गळा ड्रॉ करत आहे मी. 2 इंच आपला जो ओपन गळा असतो तो वरच्या साईडला घेतलेला आहे, खालच्या साईडला 3.5 3.75 घेतलेला आहे. खालच्या साईडला किती पण खोल तुम्ही करू शकता, पण वरच्या साईडला जर जास्त घेतला तर तो उतरू शकतो गळा, शोल्डर आपला उतरू शकतो. त्यासाठी आपल्याला व्यवस्थितच घ्यायचं असते मापे. आता इथे लगेचच मी फ्रंटसाठी इथे ठेवलेला आहे, जसा तो कट करून मी ह्याच्यावरती ठेवून घेतलेला आहे.
आहे तसा ठेवून घेतलेला आहे आणि इथे पेन्सिलने मार्किंग करून घ्यायची आहे. आपली जशी आहे तशी ड्रॉफ्टिंग करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इथे मापे टाकायचे आहेत. आता तो मी काढून घेतलेला आहे आणि आहे तसा आपला जो शोल्डर मुंडा चेक करून घ्यायचा आहे. परत वाकडं तिकडं झालेलं असेल किंवा आपलं काही शेप व्यवस्थित आलं नसेल ते व्यवस्थित करून घ्यायचं आणि आतला मुंडाचा शेप द्यायचा आहे. वरच्या साईडला 1 इंच वाढवलेला आहे आणि खालच्या साईडला पण मी 1 इंचच वाढवलेला आहे, जास्त वाढवलेला नाही आहे. म्हणजे दोन्ही साईड एक्स्ट्रा घेतलेला आहे कपडा इथं वाढून. खालच्या साईडला 1 इंच आणि फिटिंगच्या साईडला 1 इंच तेवढा कपडा मी इथं वाढवून घेतलेला आहे. 1-1 इंच प्लस केलेला आहे फ्रंटसाठी आणि ते कट करून घेतलेला आहे. आता कटिंग झाल्यानंतर बघा शोल्डर टाकायचा आहे आपल्याला. 2.25 इंच इथं घेतलेली आहे मी, कारण की इथं कपडा वाढवला होता आपण थोडासा. 7 इंच गळा हा आहे समोरचा गळा, 7 इंच इथं गळा आहे त्यांचा, तर 7 इंच गळा मी इथं घेतलेला आहे, हाईटनुसार आहे. आता इथं लगेचच मी गळा कट करत आहे. आपलं सगळं टिचिंग करून 6.5 गळा आपला रेडी होणार आहे. इथे 4 इंचाचा बॉक्स बनवलेला आहे. खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो. आणि त्याच्यामध्येच मी इथं टक्सचे पण पॉईंट दिलेला आहे बघा, म्हणजे आपली 3.5 इंच आपल्याला घ्यायचं आहे. आता 2 इंच वरती आलेले आहे. इथे 5 इंच वरती सरळ मी मार्किंग केली, वरतून मुंड्यापासून मी 5 इंचावरती मार्किंग केली आणि आता इथे प्रिन्सेस कटचा शेप दिलेला आहे. बघू शकता किती सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो, काही झंझट नाही आहे बघा तुम्ही. आणि इथे मार्किंगसाठी मी एक्स्ट्रा थोडासा घेतलेला आहे, 1 इंच कपडा वाढवला आहे तेवढाच मी 1.75 इंच मी इथे टकसाठी कपडा घेतलेला आहे. शिवून आपला इथं 3.5 इंच आपला चौथा भाग येत आहे, तर 3 इंच आपली इथं पट्टी राहते, त्या हिशोबाने मी इथं कटिंग केलेली आहे. आणि इथे मार्किंग करायची आहे गळ्याची खालच्या साईडची, तीच सगळे आपले पार्ट आपले इथं रेडी झालेले आहेत. आज स्लीव पण मोठी मी कट केलेली आहे, कारण की मशीनवर कपडा थोडासा जागा थोडी कमी आहे, त्यामुळे स्लीव कट केली आणि मग तुम्हाला फ्रंट आणि बॅक पार्ट दाखवलेला आहे कटिंग करून. आता मेन फॅब्रिकवरती आलेली आहे मी. आता मेन फॅब्रिकवरती बघा आपल्याला इथं कट करून घ्यायचं. सगळ्यात पहिलं आपल्याला जी बॉर्डर होती ती बॉर्डर आपल्याला स्लीवसाठी यूज करायची आहे आणि एकदम थोडीशी राहिली होती त्यामुळे मी ती काही यूज केलेली नाही आहे. स्लीव झाली आपली कट. आता हे दोन्ही स्लीव आपले तयार झालेले आहेत. आता आपण बॅक पार्ट, फ्रंट पार्ट, कटोरीचा जो पार्ट असतो आपला प्रिन्सेसचा तो आणि साईड पार्ट, ते सगळे कट करून इथं घ्यायचं आहे आपल्याला. आता हा जो ब्लाऊज आहे ह्याची पूर्ण टिचिंग मी न चुकवता पूर्ण टिचिंग मी लाईव्हमध्ये दाखवलेली आहे, तर लाईव्हचा व्हिडिओ नक्की बघा तुम्ही. अर्धा एक तासाचा लाईव्ह झाला असेल तर तो पूर्ण लाईव्ह बघा तुम्ही.
त्याच्यामध्ये पूर्णच टिचिंग मी दाखवलेली आहे लाईव्हमध्ये आणि ही जी कटिंग आहे त्याचा मी व्हिडिओ शेअर करते मैत्रिणींनो. तर तुम्हाला ह्या टिचिंगचा व्हिडिओ बघण्यासाठी तो लाईव्हचा व्हिडिओ बघायला लागेल, तर नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आता इथे थोडासा एक्स्ट्रा कपडा ठेवायचा अर्धा इंचा आणि आपल्याला कट करायचा आहे. व्यवस्थित कट करून घेतल्यानंतर आपल्याला आता हे साईड जे पार्ट आहेत ते साईड पार्ट आपण इथे करून घ्यायचं. आता इथे मशीन मी रस्त्यात घेतलेले, त्यामुळं येणार जाणार लोकांना पण त्रास हो आहे. थोडंसं इकडं सरकून घेतलेले आहे. आता इथे आपण साईड पार्ट कट करून घेणार आहोत. व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहेत. याला काही क्रॉसपट्टी नाही आहे, विदाऊट क्रॉसपट्टी आहे. हा झाला आपला पूर्ण कटिंग. स्लीव झाली, सगळे पार्ट तयार झालेले आहेत. तर आता पूर्ण टीचिंग लाईव्हमध्ये दाखवलेली आहे, तर तुम्ही नक्की बघा मैत्रिणींनो. बाकीचे पण व्हिडिओ बघा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास तुमचा जर चॅनल असेल तर कमेंट करून सांगा, का नाही व्हिडिओच्या खाली कमेंट सोडून ठेवा, सबस्क्राईब करून घ्या मैत्रिणींनो. दिवाळीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. पण आम्ही आता अर्धी दिवाळी झालेली आहे आमची, अर्धी नाही बनवू शकत, आजी सासू वारलेली आहे गावाला, त्यामुळं दिवाळी आता साजरी करायची नाही आहे. तर सुंदर असा हा ब्लाऊज झालेला आहे आपला बघा. तर लटकन वगैरे असे बनवून घेतलेले आहेत मी. आता हा दिवाळीसाठीच आला होता ब्लाऊज. सुंदर अशी साडी आहे. चला मैत्रिणींनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय.